हा हॅलो नमस्कार, मी शुभांगी. आज आपण करणार आहोत भिजवलेल्या मुगाची उसळ. तर कढईत तेल घातले, हिरव्या मुगाची उसळ रात्री मी भिजवून ठेवले होते हिरवे मूग कच्चे, रात्रभर भिजवायचे. याची उसळ छान होती, पौष्टिक असते उसळ याची. जिरे घातले, कांदा घातलाय, त्यासाठी जिरे, कांदा, टोमॅटो घालून छान मुगाची उसळ होते ही. कांदा छान भाजून घ्यायचा आहे, लाल होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे कांदा. टोमॅटोही बारीक चिरून घ्यायचा आहे. छान भाजी होते ही. तुम्ही कशी करता ते नक्की मला कमेंटमध्ये सांगा. अशी फडफडीत मुगाची उसळ छान लागते, भाकरीसोबत तर भारीच लागते. कांदा टोमॅटो छान भाजून घ्यायचा आहे. हळदही छान परतून घ्यायचे सगळ्याबरोबर, म्हणजे सगळ्या भाजीला व्यवस्थित लागते. चटणी रोज वापरतोय ती चटणी घातले 1 चमचा. थोडीशी तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तुम्हाला लागते तसं तिखट करू शकता. आम्हाला जास्त तिखट लागत नाही. हे भिजवलेले मूग हलवून घ्यायचं छान. याला मोडही आणू शकता तुम्ही. रात्रभर भिजवायचं, दिवसा कापडात एका बांधून ठेवलं तरी संध्याकाळी मोड येऊन जातात त्याला. आणि दिवसभर जरी भिजवून ठेवलं आणि रात्री बांधलं तर सकाळी आपल्या भाजीला मुगाच्या मोडाची भाजी तयार असते. हे गरम पाणी घातले, मुगाचे मोड पण छान होतात. भाजी मुगाच्या मोडाची भाजी छान होते. थोडंसं मीठ, एक 10-15 मिनटं झाकून ठेवायचं, लगेच होते ही भाजी. इकडं कणिक मळून ठेवल्या. खूप छान होते ही भाजी. झाकून ठेवायचं, एक 10 मिनटं झाकून ठेवायचं.
लसूण घालायचा वरून, चेचून नाही घालायचा, चिरून घालायचा. 1 2 4 कुड्या. लसणाची चव त्या मुगामध्ये छान उतरते आणि भाजी खूप छान लागते, चव येते भाजीला लसणाने. आपण कायम तेलात घालतो असं नाही घालायचा, वरून घालायचा. छानच भाजी लागते ही, त्या लसणाची चव पूर्ण भाजीत उतरते. आता हे बघा, आपली भिजल्यामुळं लगेच हे मूग शिजून जातात. शिजलेत मूग आपले. तर आपली मुगाची उसळ तयार आहे. हे बघा, या पद्धतीने तुम्ही करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडत असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब प्लीज करा. आपली मुगाची उसळ तयार आहे. Bye bye.